नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता आपण जाणून घेऊयात अचूक उत्तर. त्याच्यासाठी यंदाच्या वर्षी देशातील कापसाचं उत्पादन, कापसाची असणारी आवश्यकता व यातून मागणी पुरवठ्याचं बसणारं समीकरण व या सर्वांचा येत्या 90 दिवसात कापसाच्या भावावरती कशा पद्धतीनं होणार परिणाम, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला जाणून घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर यंदाच्या वर्षीच्या कापूस उत्पादनाचा विचार केला तर यंदाच्या वर्षी कापसाच्या उत्पादनामध्ये प्रचंड घट, ही घट साधीसुधी नाही तर मागच्या काही दशकामध्ये सर्वात निच्चांकी स्तरावरती कापसाचं उत्पादन पोहोचणार आहे. हे उत्पादन 280 लाख गाठींच्याही खाली असू शकते.
उत्पादनातील या घटीचा परिणाम तुमच्या मते आणखीन देशातील कापसाच्या भावावरती का बरं झाला नाही? तर लक्षात घ्या, आपण जर 8 दिवसापूर्वीचा विचार केला तर कापसाची आवक ही 2.25 लाख गाठीच्या आसपास होती, जी आवक 2 लाख गाठीच्या खाली येऊन स्थिरावली. ही आवक सातत्यानं घटायला लागली आहे आणि येत्या 90 दिवसात हीच आवक 1 लाख गाठींच्या खाली आली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे मत. याच्यामुळं आपण जर विचार केला तर देशामधील उत्पादन 280 लाख गाठींच्या खाली आणि वापर 300 लाख गाठींच्या वर, म्हणजे बाहेरच्या जगाचं माहीत नाही पण देशामध्येच मागणी पुरवठ्यात तफावत प्रचंड राहणार आहे आणि याच्यामुळं कापसाचं भविष्य हे उज्ज्वल आहे. आणि यामुळे येत्या 90 दिवसात कापूस सुरुवातीला 8,000 आणि त्यानंतर 8,500पर्यंत पोहोचला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. भविष्यात विक्रीचा विचार करत असाल तर एवढाच सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो की जर जानेवारी महिन्यात कापूस विक्री करण्याचा विचार असेल तर तुम्ही CCIचा भाव चांगला या भावावरती कापूस विक्री करा, ज्यामुळे होईल फायदा. पण इथून 3 महिने आपण थांबू शकत असाल तर थांबल्यानंतर आपल्याला 500 ते 700 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी व अधिक म्हटलं तर 1000 रुपये प्रति क्विंटलचा फायदा या ठिकाणी होताना दिसू शकतो. आता आपल्याला करायचे का हा आपला निर्णय आहे, पण येत्या 90 दिवसात कापसाचा भाव 100% वाढून 8000 पार जर गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे मत. एवढंच सांगू इच्छितो की विचार करून आपण निर्णय घ्या, कारण निर्णय घेतल्यानंतर विचार करण्यात कसल्याही प्रकारचं या ठिकाणी आपण म्हटलं तर शहाणपण नाही. भविष्यात देशातील बाजारात आता कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.